नमस्ते, मी technicianshubhangi. जर तुम्ही नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज म्हणजेच NTPCसाठी फॉर्म भरलेला आहे, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी पाससाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर तुमच्या एक्झाम चालू होणार आहेत 7 ऑगस्ट 2025पासून ते 9 सप्टेंबर 2025पर्यंत या एक्झाम्स असणार आहेत. आणि 7 ते 9 तारखेमध्ये तुमची एक्झाम कोणत्या तारखेला आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला भारतीय railway च्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा RRB Mumbai हे जरी तुम्ही टाईप केलं आणि त्या वेबसाईटवर जाऊन जरी पाहिलं तरी तुम्हाला अंडर ग्रॅज्युएटसाठी जो मेसेज आलेला आहे त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर येईल. आणि याच्यामध्ये तुम्हाला जो फॉर्म भरत असताना तुम्ही जो तुमच्या फॉर्मचा रजिस्ट्रेशन नंबर होता, म्हणजे ज्याची प्रिंटआउट तुम्ही काढून घेतली आणि त्याचा रजिस्ट्रेशन नंबर होता तो इथे फिलअप करायचा आहे. त्यानंतर जी देखील तुमची जन्मतारीख आहे तेच पासवर्ड असणार आहे, ती बरोबर इथे टाकायची आहे. आणि त्यानंतर जे जे देखील कॅप्चा दिलेलं आहे ते कॅरेक्टर्स आहेत ते इथे भरायचे आणि लॉग इन करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचं city and date intimation slip समोर येणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं एक्झाम कोणत्या सिटीमध्ये, कोणत्या शहरामध्ये आहे आणि कोणत्या तारखेला आहे हे समजणार आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला रेड अक्षरामध्ये जर आलं की तुमचं सिटी इंटिमेशन स्लिप अजून देखील आलेलं नाही आहे किंवा त्याच्यामध्ये तुम्ही समजून घ्यायचं की पुढच्या 10 दिवसांमध्ये तुमची एक्झाम नाही आहे, कारण की 10 दिवस अगोदर सिटी इंटिमेशन स्लिप येतं आणि त्याच्या अगोदर जर ॲडमिट कार्ड 10 दिवस अगोदर सिटी इंटिमेशन स्लिप आलं आणि 4 दिवस अगोदर तर ॲडमिट कार्ड येतं. म्हणजे एक्झाम जर तुमची 15 तारखेला आहे तर तुमचं ॲडमिट कार्ड हे 11 तारखेला तिथे शो करणार आणि तुम्ही तिथे डाउनलोड करून प्रिंटआउट घेऊ शकता ॲडमिट कार्डची. तर यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे जी देखील भारतीय railway ची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही असं लॉग इन करायचा आणि त्यामध्ये तुमची city and date intimation slip तर अगोदर तुम्हाला माहीत झाली पाहिजे आणि यानुसारच तुम्ही तुमचे जे देखील शहर आहे तिथे जाण्यासाठी तुम्ही रिझर्वेशन करता यावं यासाठी तुम्हाला तर खरं तर 10 दिवस अगोदर सिटी इंटिमेशन स्लिप येतं. आणि 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबरपर्यंत जरी एक्झाम असल्या तरी 15 दिवसमध्ये एक्झामला ब्रेक आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही एक्झाम होणार नाही आहेत. तर 7 ते 9मध्ये तुमची एक्झाम कधी आहे हे तुम्हाला कसं समजणार, तर तुम्हाला रोज भारतीय railway च्या ऑफिशियल वेबसाईट ओपन करून पाहावंच लागणार आहे की सिटी इंटिमेशन स्लिप आपली शो करते आहे का, दाखवते आहे का, व्हिजिबल आहे का. तरच तुम्हाला सिटी इंटिमेशन स्लिप आलं की त्या जी देखील तुमची तारीख आहे त्याच्या आधी 4 दिवस तर तुमचं ॲडमिट कार्ड येणार आहे. त्याच्यामुळे 7 ते 9 तारखेपर्यंत, म्हणजे जे देखील तुमचं एक्झाम पिरियड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रोज तुमचं सिटी इंटिमेशन स्लिप पाहण्यासाठी भारतीय railway च्या ऑफिशियल वेबसाईटवर लॉग इन करून पाहावंच लागणार आहे. दिवसातून एकदा तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा मेसेज आलेला असेल की तुमचं ॲप्लिकेशन हे प्रोव्हिजनली ॲक्सेप्टेड आहे, तर मात्र तुम्हाला नक्की सिटी इंटिमेशन स्लिप येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्ही एक्झामसाठी तुमचा फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट केलेला आहे आणि तुम्हाला एक्झामला बोलवण्यात येणार आहे, अशा पद्धतीचा तो मेसेज आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला रोज सिटी इंटिमेशन स्लिप पाहण्यासाठी तर लॉग इन करावं लागणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला समजणार आहे तुमचं एक्झाम सेंटर कोणतं आहे. आणि एक्झाम सेंटर बऱ्यापैकी तुमचं तुमच्या जरी राहत्या शहरा म्हणजे होम टाऊनमध्ये नसेल आलं, तरी पण बाहेर तुम्हाला 100-200 किलोमीटर किंवा त्याच्या देखील जास्तीचं तुम्हाला दूरपर्यंत सिटी एक्झाम सेंटर येऊ शकतं. त्यामुळे त्या तयारीनिशी तुम्ही राहणं गरजेचं आहे. काही कॅन्डिडेट्सलाच जवळचं सिटी मिळणार आहे, बऱ्यापैकी कॅन्डिडेट्सला दूरचं सिटी मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या तयारीने तुम्ही राहणं गरजेचं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी technicianshubhangi चॅनलशी कनेक्ट राहा आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट्सपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना समजेल की सिटी इंटिमेशन स्लिप आपल्याला चेक करायचा आहे. धन्यवाद.